मी Ganesh Wankhade, Sumitomo केमिकल इंडियाचा प्रतिनिधी, गाव सोनाळा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम, आज इथं आलेला आहे. तर अं, यांनी सुमिटोमो कंपनीचे विद्युत दोन वेळा या तुरीवरती वापर केलेला आहे. तर आपण याचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन वानखेडे, राहणार सोनाळा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
गाव, तालुका, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ सतरा पंच्याहत्तर शहात्तर
हं. त्र्याण्णव झिरो नऊ
सतरा पंच्याहत्तर शहात्तर.
सतरा पंच्याहत्तर शहात्तर. तर तुम्ही याच्यावरती विद्युत अं, कधी वापरलेला आहे बरं?
विद्युत तूर जेव्हा साठ दिवसाची होती त्यावेळेस मी पाच एम एल न एक फवारा घेतला,
हां, साठ ते पासष्ट दिवसाच्या अंतरावर तुम्ही पहिला स्प्रे घेतला पाच मिलीने.
पहिला स्प्रे घेतला पाच मिलीने.
हं.
आणि दुसरा स्प्रे फुलं आणि अंडुरल्यानंतर घेतला.
दुसरा स्प्रे तर तुम्ही पंधरा ते वीस दिवसांनी समजा तूर अंडवल्यानंतर.
हा हा अंडुरल्यानंतर
तर त्याचे रिझल्ट वगैरे कसे काय वाटले बरं तुम्हाला?
एक नंबर, एक नंबर.
रिझल्ट एक नंबर वाटले.
फुटवे, फुलं फुलं फुलधारणा एकदम चांगला.
फुटवे, फुलधारणा एकदम चांगली झालेली आहे.
हा भरपूर.
तर म्हणजे एवढं वातावरण खराब झाल्याच्या नंतरही आपल्या तुरीला काही असा धोका वगैरे काही?
एवढंही वातावरण खराब झाल्यानंतरही हे माल पाहून घ्या तुम्ही,
निश्चितच आपण पाहून घेऊ शकता.
निश्चित. हा माल पाहून घ्या. हा बा.
दोन वेळेस इथे विद्युतचा वापर झालेला आहे पाच पाच मिलीने,
आणि अटॅकही कमी आहे.
आणि अटाकही कमी आहे. एवढं वातावरण खराब होऊन सुद्धा यांच्या तुरीची काही फुलगळ नाही, पातेगळ नाही, पूर्ण माल कव्हर झालेला आहे. तर विद्युत विषयी तुम्ही संतुष्ट आहात?
हो.
बरं, विद्युतचं तुम्ही लोकांना काय मेसेज द्याल बरं? विद्युत वगैरे कसं काय?
विद्युत मी भरपूर लोकांना सांगितलं की विद्युतचे काय फायदे आहेत, मी माझ्या शेतात येऊन दाखवलंय पण लोकांना.
हां, म्हणजे लोकांनी विद्युत वापरायला पाहिजे.
हा वापरणं सुरूही केलं.
हो का?
हा वापरणं सुरूही केलंय.
तर विद्युत म्हणजे आपलं जास्त फांद्या,
जास्त फांद्या, जास्त फुलं.
जास्त फांद्या आणि जास्त फुले.
हो धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.